कष्टाने केली आयुष्याची सुरुवात, सगळ्यांवर फिरविला मायेचा हात. सुख सोबत असतानाही काळाने फिरवली पाठ. जन्मोजन्मी पाहू आम्ही तुमची चातकाप्रमाणे वाट. स्वर्गवासी अंतोन आंबुजी चोखर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रिया विधी गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता. ठिकाण कानडगाव, अमरधाम, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. या प्रसंगी हरिभक्त परायण वासुदेव महाराज लोंढे यांचे प्रवचन होईल. दुखांकित श्री अशोक अंतोन चोखर मुलगा, श्री सुभाष अंतोन चोखर मुलगा, सौ बेबी राजेंद्र जाधव मुलगी, श्री दौलत आंबुजी चोखर भाऊ, श्री लहानू आंबुजी चोखर भाऊ, सौ सोनाली प्रवीण चव्हाण नात, सौ दीपाली सोमनाथ गायकवाड नात, सौ संगीता अशोक चोखर सून, सौ सुवर्णा सुभाष चोखर सून, श्री विकास अशोक चोखर नातू, सौ किरण विकास चोखर नातसून, चिरंजीव ऋषिकेश सुभाष चोखर नातू, चिरंजीव आशिष सुभाष चोखर नातू, कुमारी प्रीती सुभाष चोखर नात, समस्त चोखर परिवार व नातेवाईक. तेरावा रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता राहत्या घरी कानडगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.